निवडणुकांचा प्रचाराचा नारळ फुटलेला आहे. कशा प्रकारची तुमची पुढची तयारी असणार आहे? या ठिकाणी तुम्ही तुमचा उमेदवार रिंगणात उतरवलेला आहे. अनेक वर्षांपासून तुमच्याकडे ही अ, नगर परिषद आहे. कशी तयारी असणार आहे?
सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात आज आपल्या देश महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व माझे नेते आदरणीय अजितदादा पवार यांची सभा आज या परतूरमध्ये झाली. त्या ठिकाणी त्यांच्या भाषणामधून आपण सगळ्यांनी ऐकलेलंच आहे की इतका वेळ त्यांनी पहिल्या वेळेस दिला की परतूरसाठी त्यांनी स्पेशल मराठवाड्यात तिकडं संभाजीनगरमध्ये नाही, जालन्यामध्ये फक्त परतूरच या ठिकाणी त्यांनी सभेचं आयोजन दिलेलं आहे. निश्चितच परतूर नगरपालिका गेल्या तीस वर्षापासून निर्विवाद माझ्यासोबत आहे. एखाद्या दोन वर्षाचा अपवाद मधल्या जे एक एक वर्षाचा काळ होता त्याचा सोडता त्या ठिकाणी एक पंचवीस ते तीस वर्षापासून नगरपालिका सतत आहे. आणि मधल्या काळात चार वर्ष प्रशासकाच्या काळात ज्या पद्धतीनं थोड्याशा अडचणी आल्या त्या ठिकाणी मी थोडंसं चार वर्षात थोडं कमी पडलो, तरी लोकांनी प्रतिसाद मला त्या पद्धतीनं माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. निश्चितच आज दादांनी बोलल्याप्रमाणे त्यांनी एकच सांगितलं की ह्या ठिकाणी तुम्ही नगरपालिका ताब्यात द्या, अर्थ खातं त्यांच्याकडं आहे आणि माझ्या बऱ्याचशा शहरातले प्रश्न आहेत की जेणेकरून आज ज्याची गरज आहे, फक्त रस्ते पाणी विकास याचे नाही, त्याच्यासोबत शहरातले युवक आणि त्या ठिकाणी एक चांगलं प्रशिक्षण त्यांना मिळालं पाहिजे, एक चांगले उद्योग उभे राहिले पाहिजे, या पद्धतीनं शहराच्या दृष्टीनं मला अजितदादांनी शब्द दिलेला आहे. विकासाचे प्रश्न आहेत, अल्पसंख्याक समाज असेल, दलित वस्तीचे कामं असतील किंवा बाकी जनरल काही जे महत्त्वाचे कामं असतील ते निश्चितपणे निवडून आल्यानंतर मला जास्तीत जास्त त्यांनी दोन महिन्याचीच वेळ दिलेली, त्या दोन महिन्यात आम्ही सर्व कामं तुम्हाला देऊ म्हणून त्यांनी आश्वासन मला दिलेलं आहे. कारण मी त्यांच्यासोबतच होतो आज गाडीत, म्हणून त्यांनी जी चर्चा माझ्यासोबत केलेली आहे आणि मला विश्वास आहे की त्या ठिकाणी अजितदादा जे बोलतात ते निश्चित करतात. म्हणून शहरातले जे काही मूलभूत प्रश्न आहेत, विशेष करून काही रस्त्याचे असतील, काही बाकीचे जे प्रश्न असतील, सिंचनाचे असतील, हे सगळे प्रश्न सोडविण्यासाठी नगरपालिका त्या ठिकाणी काम करेल.
यासाठी लागणारा निधी जो आहे तर हा सुद्धा कमी पडू देणार नाही असं पण ते म्हटले.
अवघ्या आठ
हो, निश्चितपणे त्यांनी तेच सांगितलं की निधी कमी पडून देणार नाही, म्हणजे विकासासाठी जे काही प्रश्न असतील ते सगळे सोडवण्याचा आहे आणि त्यांचं कन्स्ट्रक्टिव्ह काम असतं. त्यांना क्वालिटीवर त्यांचा विशेष भर असतो. त्या ठिकाणी कामं करायची आणि त्या ठिकाणी उदाहरण त्यांनी जे बारामतीचं असेल किंवा पुण्याचं दिलं असेल त्याचं कारण ते आहे आणि ते एक स्पष्ट बोलणारे नेते आहेत. पूर्वीपासून त्यांचं एकच आहे की ते पूर्वीपासून एक स्पष्ट बोलतात, मागे पुढं त्यांचं काही हे नाही असतं.
अवघे आठ दिवस आहेत प्रचारासाठी. आज प्रचाराचा नारळ अजित पवारांच्या हस्ते फुटलेला आहे. तर या आठ दिवसामध्ये कोणकोणत्या स्टार प्रचारकांची सभा होणार आहेत आणि कसं नियोजन असेल यापुढे?
कारण
यापुढे नियोजन कसं असेल सभांचं वगैरे, कोणाकोणाची सभा?
सभेपेक्षा आता माझं मत आहे की मी डोर टू डोर शहरात पूर्ण ठिकाणी दररोज एक दिवस वेळ देईल. सभा आज अजितदादाची झाली सफिशियंट आहे, मला काही असं वाटत नाही की जास्त सभा देईल. आमचे नजीर काजी साहेब आहेत, अल्पसंख्याकचे प्रदेशाध्यक्ष, ते आज मी ते आता सोबत होतो, त्यांना एक त्यांना एक दिवस त्यांना बोललो की एक दिवस माझ्यासाठी द्या म्हणून.
हं.
बाकी आता दुसऱ्यांची सभा मला तरी वाटत नाही की काही आवश्यकता नाही काही.
या ठिकाणी तुमचे मित्रपक्ष असलेले भाजपचा देखील उमेदवार रिंगणात आहे. भाजप आणि राष्ट्रवादी अजित गट समोर समोर आहेत. मग कशा प्रकारे मतांचं विभाजन वगैरे होण्याची शक्यता आहे? मग तुम्ही कसं टॅकल करेल ते?
नाही, मला वाटत नाही काही ते मताचं. माझं परतूरच्या जनतेवर पूर्ण विश्वास आहे.
हं.
गेली तीस वर्षापासून ते मला ॲक्सेप्ट करतातच. फक्त मी ह्यावेळेस माझ्या घरातून कोणालाही उमेदवारी दिली नाही, मी मुद्दाम नाही दिली ह्यावेळेस, की कार्यकर्त्यांसाठी ही निवडणूक लढायची आणि कार्यकर्त्यांना ह्यावेळेस संधी देऊ म्हणून. घरातला प्रतिनिधी पहिल्या वेळेस पंचवीस तीस वर्षाच्या काळात एक्क्याण्णवपासून पहिल्या वेळेस नाही. आणि निश्चितपणे मला खात्री आहे की परतूरच्या जनतेवर माझा विश्वास आहे, मतदारावर पूर्ण विश्वास आहे. त्यांना मागचे तीन चार वर्षात जो त्रास झाला प्रशासकाच्या काळात, त्या ठिकाणी विशेष करून परतूर नगरपालिकेला मुख्य अधिकारी येऊ दिला नाही या ठिकाणी. बाकी जे काही कामं चालू होते बी अँड सीच्या मार्फत आणि बाकी वेगवेगळे नेते जसे जसे असतील ते नेते कामं करीत होते आणि त्या ठिकाणी कामाचा दर्जा बिलकुल व्यवस्थित नव्हता. म्हणून आज परतूर शहर म्हणजे काय झालं की काही चांगलं झालं तरी माझ्या नावानंच बोलताना, वाईट झालं तरी मी नसताना सुद्धा ते माझ्या नावाची चर्चा होती. म्हणून मला खात्री आहे की यावेळेस परतूर शहरातलं जे काही विकासाचे कामं असतील आणि सर्वसामान्याचे, माझा पहिल्यापासून एकच हा की मी सर्व समाजाच्या लोकांना सोबत घेऊन चालतो, हा माझा अजेंडा असतो त्या ठिकाणी.
या निवडणुकीमध्ये तुम्ही विरोधक प्रमुख म्हणून कोणाकडे पाहता?
निवडणुकीत असणारे सगळेच विरोधक समजायला पाहिजे आपण, ते आपल्या विरोधात जे आहेत ते त्यांचं कशाला एकाचं नाव सांगायचं त्या ठिकाणी, सगळेच असतात.
म्हणजे या नगर परिषदेवर पुन्हा एकदा तुमची सत्ता काबीज करणार तुम्ही?
हां,
नगर परिषदेवर पुन्हा सत्ता काबीज करणार, अजित पवारांचा झेंडा फडकणार.
शंभर टक्के, शंभर टक्के त्याची खात्री आहे मला. नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट तुमच्या माहितीसाठी सांगतो की आजही तो वीस वर्षापासून नगरसेवक आहे, दादाने उल्लेख केला त्याचा.
हं.
आजही साध्या घरात राहतो, आजही त्याची जी तीन एकर शेती आहे त्याच्यावरच आहे. त्याला नगर बरेचदा मी उपाध्यक्षाचा चार्ज दिला, बाकीच्या सगळ्या गोष्टी दिल्या, दलित वस्तीचं हे केलं, पण त्यांनी सर्वसामान्याला सोबत राहूनच त्यांनी काम केलेलं आहे. म्हणून निश्चित हिवाळे नगरपालिकेचे आमचे नगराध्यक्ष राहतील.
Sir okay, Sahil sir.
Okay.